स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड. ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रोड शोचं आयोजन नवी मुंबईत वाशी ते ऐरोली दरम्यान करण्यात आलं होतं. या रोड शो वेळी महायुतीतील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या रोड शोला नागरिकांचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. ऐरोलीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चौक सभा घेऊन या रोड शोची सांगता केली. आतापर्यंत जेवढा लीड मिळाला त्यापेक्षा जास्त लीड नरेश म्हस्के यांना मिळेल असा विश्वास देखील यावेळी एकनाथ शिंदे यांनी चौक सभेत व्यक्त केला.
या निवडणुकीमध्ये पाहायला मिळते. आज शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आर पी I, Athawale गट, जोगेंद्र कवाडे गट आणि किती सर्व सर्व लोक, सर्व संघटना एकत्र येऊन भरतशेठ काम करतात. आणि म्हणून नरेश म्हस्के चं नशीब चांगलं आहे, जोरात आहे. आणि म्हणून आता नाही एवढा कधी मिळाला रवींद्र फाटक इकडे आहे. एक आतापर्यंत जेवढा लीड नाही मिळाला त्याच्यापेक्षा जास्ती लीड नरेश म्हस्के यांना मिळेल. आणि खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने यांचा नरेश म्हस्के यांचा विजय म्हणजे खरी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना ही खरी श्रद्धांजली ठरेल. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
शिंदे साहेबांनी मनात आणलं तर शिंदे साहेब काही करू शकतात, ते मी काय सांगायची गरज नाही. आणि शिंदे साहेब शिंदे साहेब आहेत त्याच्यामुळे, आणि त्याच मुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी मनामध्ये घेतलंय तर खरोखरच कुठल्याही परिस्थितीमध्ये, आणि आम्हाला स्वतः सर्वांना शाश्वती आहे की कुठल्याही परिस्थितीत मागचा जो मार्जिन होता तो आम्ही क्रॉस करणार आणि एक रेकॉर्ड करणार.
नवी मुंबई शिवसेनेची टीम तुमच्या अंडर काम करते, तर काय वाटतंय तुम्हाला, कशा प्रकारे तुम्ही ते सर्वात जास्त लीड हा देऊ शकता?
आणि सर्व लीड देण्यासाठीच कसं माझ्या अंडरच काम करत नाही, आम्ही सर्वजण, नाटा साहेब असेल, मी असेल, आमचे संपूर्ण नगरसेवक असेल, आमचे संपूर्ण शहर प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत, तसे सर्व उपशाखा, महिला आघाडीचे सर्व कार्यकर्ते आहेत, हे सर्वजण कामाला लागलेले आहेत. आणि हे कामाला लागून एक प्रकारे एक जोश एकमेकाची बोलतो ना, एक हात से हात, तशा पद्धतीने सर्वांनी हातात हात घालून सर्वजण आम्ही कामाला लागलोय. आमचं एकच लक्ष आहे, आम्हाला सी एम साहेबांनी सांगितलेलं मार्जिन जो मार्जिन मागचा मार्जिन आम्हाला क्रॉस करायचा आणि त्याच्यासाठी आमच्या सर्वांचे प्रयत्न चाललेले आहेत. जीत तर आमची आहेच, पण आम्हाला मार्जिन क्रॉस करायचं आणि त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतो.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.